तुम्ही काही प्रयत्न करा, त्या प्रयत्नात यश द्यायचं का अपयश द्यायचं हे लक्ष्मीच्या हातात आहे. आणि ती लक्ष्मी जगाची मालकीन विटेवरनं खाली उतरली आणि जगाच्या मालकाला तिनं खडसून विचारलं. दया कशाला म्हणतात? उदाहरण क्रमांक दोन मधला तुम्हाला पुरावा दिलाय. आपली दया आणि संताची दया याच्यातला फरक. आई जितकं स्वतःच्या लेकरावर प्रेम करते तसं कोणावरही प्रेम करतात ती संत असतात, आणि फक्त आपल्यावरच प्रेम करतात ती माणसं असतात. इतका मोठा फरक आहे आपल्यामध्ये. जसं गाढवावर दया केली नाथबाबा, पुढे ऐका. विटेवरच्या मालकाला विटेवरच्या मालकिनीनं खडसावून विचारलं, प्रभू मी सारखं सारखं बघते, तुकोबारायचं नाव ऐकलं की तुम्ही असे प्रसन्न होता प्रसन्न होता, असं काय त्या तुकोबारायकडं? दया सांगतोय, दया दया दया, काय त्या तुकोबारायकडं? लक्ष्मी तू शांत बस. मी फार वेळेस तुमचं ऐकलंय मालक. तुम्ही मी, मी तुम्हाला हा प्रश्न केला की तुम्ही मला शांत बस म्हणता, शांत बस म्हणता. अहो मी तुमची धर्मपत्नी आहे, मी नुसती बायको म्हणून जगत नाही, तुमच्या पायाची दाशी आहे. ते पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली. मी तुमचे पाय धुते, पाय चुरते, तुमच्या पायाची दाशी आहे. मला या प्रश्नाचं उत्तर हवंय. तुकोबारायचं नाव ऐकल्याच्या नंतर तुमच्या अंतकरणात असं प्रेम उद्भवतंय, असं काय त्या तुकोबारायकडं? जगाच्या मालकानं सांगितलं, आज संध्याकाळी सांगतो. आईसाहेबांनी जेवायला ताट लावलं आणि तुकोबारायचं नाव ऐकल्याच्या नंतर तुमच्या अंतकरणात प्रेम का उद्भवतंय असा प्रश्न केल्याबरोबर हातातला घास ताटात पडला आणि डोळ्यातलं पाणी टप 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 जगाच्या मालकाचं ताटात पडत होतं. ताटात जेवता जेवता माझा जगाचा बाप उठला. माझ्या विठेवरच्या मालकिनीनं थोडासा खंत व्यक्त केला. देवाचे डोळे स्वतः पुसले आणि बाजूला गेल्यावर विचारलं, प्रभू मी याच्यानंतर तुकोबारायच्या बाबतीत प्रश्न करणार नाही, तुम्हाला काही विचारणार नाही, तरी पण माझा प्रश्न अनुत्तरित राहिला, तुम्हाला एवढं प्रेम त्यांच्यासाठी का उद्भवतंय? तर माझ्या विटेवरच्या मालकानं सांगितलं, या संतांचं नाव काढल्याच्या नंतर या संतांची व्याप्ती किती मोठी आहे हे सांगण्यासाठी माझ्या जिभेत ताकद नाही, म्हणून मी रडत होतो. काय टोक असेल संतांचं कल्पना करा. तर विटेवरच्या मालकिनीच्या अंतकरणात थोडीशी अशी खतखत वाढली. बाई मी एवढी सेवा करते पण कधी कधी माझंही नाव विसरतंय. आणि कोण तुकोबाराय आहे, काय एवढं असेल त्यांच्याकडे की एवढे माझे मालक वेडे झालेत. जगाच्या मालकाला जगाच्या मालकीने सांगितलं, मी एके दिवशी त्यांच्याकडे जाऊन येते. विटेवरच्या मालकानं सांगितलं, लक्ष्मी रुक्मिणी तू ऐक, तू ऐक, तू ऐक ग, मी सांगतोय तू ऐक, ते फार मोठी व्यक्ती आहे, तू काय परीक्षा घेते त्यांची. नाही मी जाणार, ती लक्ष्मी आहे. आणि माझी विटेवरची मालकीन देहूला आल्या. तुकोबाराय सकाळी सकाळी इंद्रायणीचं स्नान करण्यासाठी निघालते. खांद्यावर तुकोबारायच्या धोत्र होतं. सर्वाभूती दया सांगतोय, कशाला म्हणतात दया? खांद्यावर धोत्र आहे, सकाळची वेळ आहे. आणि पहाटे पहाटे खांद्यावर धोत्र घेऊन स्नानाकरता जात असताना दारात एक स्त्री, वयस्क स्त्री, वयोवृद्ध आहे, जर्जर शरीर झालेलं आहे, गालाच्या झुरळ्या लोंबलेल्या आहेत, अंगावरची वस्त्र जीर्ण होती, हातामध्ये काठी होती, अंग असं थरथर कापत होतं. ती लक्ष्मी होती, पण नाटक करत होती, नाटक करत होती, नाटक. तुकोबारायांनी बघितलं, माय कोण आपण? ते अमक्या अमक्या ठिकाणाहून आले. जी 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 जी. माय काय देऊ आपल्याला, काय सेवा करू आपली? दादा माझ्या अंगावर जे पातळ आहे ना रे, सकाळी सूर्योदय झाल्याच्या नंतर सूर्याच्या प्रकाशात दोन चार ठिकाणी अंगावर फाटलेलं पातळ मला लोकात जाण्यासाठी थोडीशी लाज वाटते रे, आणि गरिबी असल्यामुळं मला दुसरं विकत घेता येत नाही. मला एक नेसण्यासाठी पातळ देऊन टाक, मला एक नेसण्यासाठी पातळ देऊन टाक. सर्वाभूती दया सांगतोय, एक पातळ देऊन टाक. तुकोबारायांनी सांगितलं, बाई तुम्हाला एक नाही मी दहा दिली असती, पण माझ्याकडे नाहीत, माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी पातळ नाहीत. वा. त्या बाईनं सांगितलं, काय नाव आहे आपलं? माझं नाव तुकाराम आहे. आईनं माझ्या नाव माझं तुकाराम ठेवले. वा छान छान. गळ्यात माळ आहे? हो. ही काय? बर. वारकरी आहात? हो, भजन करतोय. बर. लग्न झालेलं आहे? होय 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 होय. हे दारात वाळत असलेलं लुगडं कोणाचं आहे? तुकोबारायानं सांगितलं, माझ्या बायकोचं आहे. येथे दादा, येथे रे दादा, मला माहीत होतं नुसते सोंग करण्यासाठी लोक माळी घालतेत असं मला माहीत होतं, ते आज खरंच कळालं. अरे लोकांना बरं म्हणावं याच्याकरता बुक्का लावतेत रे, मला माहीत होतं. अरे लोकांनी मोठं म्हणावं म्हणून पांढरे कपडे घालतेत रे, पण तसं वागत नाहीत रे, मला आज कळालं. तुकोबारायानं सांगितलं, माझी माय थांब, तुकोबारायला धर्मसंकट पडलं. लुगडं बायकोचं आहे त्या अर्थी आपलं आहे. एक लुगडं आपल्याकडं आहे, आपण खोटं बोलतोय, पण द्यावं तर पत्नीला नेसायला एकच आहे. त्या बाईला द्यावं तर पत्नीला नेसण्यासाठी एकच आहे. नाही द्यावं तर आपल्या गळ्यातल्या तुळशीची माळ खोटी ठरते. तिला माहीत झालंय बायकोचं लुगडं आहे, पण ते लुगडं वळणीवर वाळायला घातलेलं नव्हतं माऊली, ते कणगीवर वाळू घातलं होतं, कणगीवर. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायच्या धर्मपत्नी कणगीत स्नान करत होत्या. बाथरूम होती कणगीची, बाथरूम कणगीची. आणि स्नान केल्याच्या नंतर मधली मधी लुगडं पिळायचं आणि त्या कणगीच्या भोवताल वाळत घालायचं. येडवाकडं लुगडं सुकलं की मधली मधी नेसायचं आणि बाहेर यायचं. ज्या माऊलीच्या वडिलाकडे एक हजार चारशे पंचवीस गडी होते, ज्याच्याकडे एक दोन गडी आहेत त्यानं उड्या हाणू नका. उमेश, एक हजार चारशे पंचवीस गडी, तीन हजार सहाशे एकर ऊस होता. तीन हजार सहाशे एकर ऊस. आबाजी गुळवे श्रीमंत व्यक्ती, या श्रीमंताची मुलगी एका लुगड्यावर संसार करीत होती. तुम्हाला एकूण एकीची शपथ आहे, थोडंफार सहन करी जा. नाही मालकानं जरी संक्रांतीला साडी आणली तर एखाद्या वर्षी शांत बस जा. पण माहेरात गेल्या म्हणतात, बाई आमच्या मालकाला इतकुशी अक्कल नाही. खरंच त्याला अक्कल नाही. अशा दुष्काळात पाणी घेऊन ते गाई मोठ्या करते, दूध विकते, संसार धकवते आणि त्याला अक्कल नाही म्हणता. किती चुकीची गोष्ट आहे. जी बाई आपल्या मालकाला अक्कल नाही म्हणती, अशी बाई ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यात पाऊस कमी पडतो. लिहून घ्या पठ्ठ्या, मी काय माझ्या गोळ्या संपल्या नाही काय नाही, पुरावा देईल पठ्ठ्या. एकशे सत्तर ग्रंथ वाचलेत, गाफीलवाणी कधीच बोलत नाही. हे ती पातिव्रतो धर्म जायते भ्रतारेवच अनिष्टा अशुभम लक्षणे रचन क्रिया येन खंडवृष्टीत जायते. जी स्त्री आपल्या पतीला भ्रताराला अशुभ रचनेनं बोलती त्या प्रांतामध्ये खंडवृष्टी होत असते. तुमच्याविषयी वाईट बोलतोय हे डोक्यातलं काढून टाका, इकडे बी नांगर हाणतोय, थांबा जरसक. ज्या कुलात ज्या संप्रदायात जन्माला येऊन त्या कुलाचा कुलाचार न करता त्या कुळाचा अपमान करून अनिष्ट पद्धतीनं जो जीवन माणूस जगतोय, अशी नालायक माणसं ज्या प्रांतात आहेत त्या प्रांतात सुद्धा पाऊस कमी पडत असतो. आता तर तुम्हाला बोललं असं झालं नाही ना, सारखं झालं, सारखं सारखं, काय हरकत नाही. हा नुसतं तुम्हालाच म्हणलं असतं, म्हणले असते माय हे मेल्याला कशाला आणलो, हे मेला आपल्याच अंगावर नांगरू बतायला.
आणि पाऊस कमी पडण्याचे खरे लक्षण सांगू का तुम्हाला? आचरण ज्या वेळेला ढासळतंय का बुवा, संप्रदायातली माणसं आणि राजा या दोन माणसाचं आचरण कमी पडतंय त्यावेळेला खंडवृष्टी होत असते. त्याच वेळेला अकाली पाऊस पडत असतो. राजाचं आचरण आणि परमार्थातली माणसं आचरण सोडून बाजूला पळतात. समजून घ्यायचं, दोन लोकांचं पाप वाढे राजायचं आणि परमार्थातल्या, म्हणून निसर्ग समतोल ठेवत नाही. विठाला विठाला विठाला. काही लोक घेणं देणं वज डोक्यावर घेतात. मी भजन करतो, मी ज्ञानेश्वरी वाचतो, आणि तू काय मला तू भजन करायला ज्ञानेश्वरी वाचायला काय मोठाडपणे का सुमळ्या? तुला जर मसड केलं असतं आणि काय केलं असतं तर काय भजन केलं असतं? भजना करता शरीर दिलंय.
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
वा, भजन भजन भजन. आणि भजन गरीब आहे श्रीमंत करतोय काय नावलाची गोष्ट नाही. भजन सगळ्यांनीच करायचं असतंय, सगळ्यांनीच सगळ्यांनीच. एक श्रीमंत नगरी होती, तिथं पण एक व्यक्ती भजने होता. तशी नगरी आतापर्यंत कोणालाच नाही. कशाची पुरी?
सोनियाची पुरी समुद्राचा वेढा, सोनियाची पुरी समुद्राचा वेढा, सोनियाची पुरी समुद्राचा वेढा, सोनियाची पुरी समुद्राचा वेढा. समुदाय गाडा, समुदाय गाडा राक्षसाचा, सोनियाची पुरी समुद्राचा वेढा, सोनियाची पुरी समुद्राचा वेढा.
सोनियाची पुरी, पुरी म्हणजे गाव, समुद्राचा वेढा, समुदाय गाढा राक्षसाचा. एवढ्या मोठ्या सुंदर नगरीत राहणारा बिभीषण सुद्धा भजने होता. तर चार दोन एकरावाला भजन करायला काय नावलाची गोष्ट आहे सुंबळ्या? काय खाशीन?
भजन करावं लागन गिरगावकर तुला. तो जर नाही भजन केलं तर कोण्या दिवशी गळा दाबायचा आहे पंढरपुरातल्याच्या हातात आहे. बस यांना देत कौरव बी. अरे महाराष्ट्रातून पाकिट नेली मेला गिराव तोंड वासून वडी. भजन करावं लागेल. आणि भजना करता शरीर दिले. भजन करतोय असं जर कोणी म्हणत असेल तर त्याच्यासारखा हलकट कोणी नाही. उलटे उपकार मानायचे. भजन करण्यासाठी मला मानवी देह दिलाय, हे विटेवरच्या मालकाचे उपकार मानायला पाहिजे. त्याचे उपकार न मानता शंकर हे म्हणते मी कीर्तन करतो, थांब तुला पुढच्या जन्मात हाल्या करतोय देव. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
आपण भजन करतो हे सगळं मातीत जाईल. कोणावर धर्म संकट आहे? तो खूप परायवर. आपल्या गळ्यात तुळशीची माळ आहे, हे व्यर्थ जाईल. खोटं बोललं की व्यर्थ जाते बर का. एक जणाच्या गळ्यात वीस माळी होत्या, इतक्या घालीत नसतेत. हो, आता एखादा म्हणला मी दहा पंधरा माळी घातल्या म्हणजे तू लय वारकरी आहे का? मग पाड पाऊस, हा, तुला तू हात ठिकाणा लागन काय शहाणपणा करायला. हा, गळ्यात माळ असावा. आणि पुन्हा दुसरा सिद्धांत सांगतो, किती मोठी असावा हे बी कुठं मी ऐकलं नाही बरं का. तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, पण असं नाही तुळशी माळा पंचवीस बुके इसिक, नाही असं पुराण ऐकलं अद्याप नाही. आणि मानित नाही. काही गोष्टी शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे. मग एक विषय होऊन गेला. तुकोबारायला एक जणांनी विचारलं, हे महाराज हे होऊन गेलं, पण सांगता सांगता राहिलो. कधी कधी लोड येतो मोबाईलवर, विसरते. याला आलो येतो मला जाग्यावर कटा हाणायचा ना दे उलथू देत नाही. महाराज म्हणले मी म्हणणार नाही. काय म्हणणार नाहीत? महाराज म्हणले मोकड्या बस. विटेवरच्या मालकाने मला भिकारी केलं, श्रीमंत केलं, मारलं, झोडलं, तोडलं तरी हरकत नाही, पण नियमात बसत नाही. परी मी न म्हणो कवनाशी संत. मी नाही म्हणणार कोणाला संत. क्या बात आहे, वा वा. आता तर उजडूस तर सोडित नाही. विठाला विठाला विठाला. प्रमाण दिलं बाबा तुम्ही गोड. मी याचा अर्थ सांगतो. देवा मला सुख दे की मातीत घाल, पण मी कोणालाही संत म्हणणार नाही. आणि माणसानं बी कोणालाही म्हणायचं नाही. हा, अभ्यास कमी असला तरी चालेल, पण ज्याचं आचरण गोड आहे त्याला संत म्हणायचं. ज्याचं आचरण गोड नाही त्याला संत म्हणल्याच्या नंतर त्यानं केलेलं पाप संत म्हणणाऱ्याच्या बोकंडीवर बसत असते. विठाला विठाला विठाला.
याच्या पलीकडचा एक मुद्दा सांगतो तुम्हाला. एक जणानं चोरी केली आणि पोलीस त्याला पकडायला लागले, पण पोलीस पकडणार आहेत म्हणून त्यानं गावातल्या श्रीमंत माणसाचे पाय धरले. मी दहा किलो सोनं चोरलंय, वेळेअभावी तुम्हाला देईल. ते म्हणले मला नको. मग तुला काम काय करायचं? मला फक्त गवसू देऊ नका. तर तालुक्यात नंबर एकचा श्रीमंत त्यानं त्याच्या जिन्याखाली चोर लपिला. जिना असतो वरी जायचा, त्याच्या खाली चोर दीड महिना लपिला. पोलीस बेजार आहेत पण गवसत न. एके दिवशी पोलिसायला सुगावा लागला, अमक्या अमक्या श्रीमंताच्या जिन्याखाली चोर आहे. ते येताना दोन हाल हातकड्या घेऊन आले. पहिली श्रीमंताला घातली आणि दुसरी चोराला घातली. तर ते हातकडी अशी हल्ला, मला कस काय घातली, मी का चोर आहे का? तू चोर नाहीस, पण चोराला आश्रय द्यायलास म्हणून चोराचा बाप आहेस. हा, परमार्थात लायकी नसणाऱ्याला जर अधिकारी म्हणत असाल तर आपण सुद्धा पापी आहेत. विठाला विठाला विठाला. तुकोबारायांनी विचार केला, आपण माळकरी आहेत, पंचवीस माळी गळ्यात, पंचवीस एक जणाच्या. रस्त्याने चालला असा मार्केटमधून, सगळे लोक कोणी जय हरी, कोणी पाय पडायले, कोणी हार घालायले, कोणी शाल द्यायले, कोणी नऊ दहा रुपये खिशात घालायले. पडू लागले लोक, पाया पडू लागले, पडू लागले. पण एका दुकानदारानं त्याला पाहिलं की शटर लावून घेतलं. ते मधले माणसं होते, मी बी होतो त्या दुकानात बसलेला. मी म्हणलं, का हो दुकानदार, सगळं मार्केट त्या माणसाला पाया पडून दक्षिणा द्यायले, तुम्ही दक्षिणा देऊ नका पण पाया तर पडा. म्हणलं महाराज मी नाही पाया पडत राव त्याच्या. अहो मी म्हणलं पंचवीस माळी आहेत त्याच्या गळ्यात, पन्नास घालू द्या पण मी नाही पाया पडत. का? पोरीच्या लग्नाला एक लाख रुपयाचा किराणा न्यायला, रुपया नाही द्याला. गेल्यान माळी वड्याला. महाराज खरं बोललो तर माळीला किंमत आहे, नाही तर माळी तर सिनेमातले लोक बी नाटकात घालायलेत ना. एखादा सिनेमात महाराज असतोय, तो खरंच महाराज असतोय का नाटकापुरता महाराज, आणि नाटक संपलं की बसला धाब्याव. विठाला विठाला विठाला. तुकोबाराय म्हणतात नाटकातल्या व्यक्तीसारखं आपलं नसा. आणि तुम्हाला एक सांगू का, कधी कधी नाटकात पण नाटक जमत नाही. वाक्य कळालं ना? नाटकात पण नाटक जमत नाही. आमच्या इथं पोळा झाल्यावर दुसऱ्या दिवशी कर असती, तुमच्या इथं त्याच दिवशी असती. वेगळं थोडंच आहे आपलं, तुमच्या इथं त्याच दिवशी कर असती. आणि आमच्याकडं पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी करीच्या दिवशी शेतीचे कामं बंद ठेवते. कर हे अनिष्ट मुहूर्तातलं एक मुहूर्त आहे. अनिष्ट बरं का, शुद्ध नाही असं पंचांग सांगते, मी नाही सांगत. माझं माझी बायको नाही ऐकायची तर तुम्ही कसं ऐकता? अनिष्टो भव जायते करा भव करणे स्थिताः यज्जायते सुमूर्तेषु अनिष्टो भद्रां भवस्थितो अभद्रे भवस्थिताना अकाले भवज्जायते. हे नाही लिहिलं गांजा कसनं.
हे शास्त्रातलं वाक्य आहे, शास्त्रातलं. ती कर. आणि त्या करीच्या दिवशी मारुती रायाच्या समोर ललित असते. ललित म्हणजे नाटक, कोणी रामायणाचं करतंय, कोणी महाभारतातलं करतंय. नाटकात सुद्धा नाटकं जमत नाहीत तर परमार्थात नाटकं कसे जमतील? आमच्या इथं मस्त एक सीता केलं, गोरपान होतं, त्याला सीता केलं, एकाला राम केलं, एकाला लक्ष्मण केलं. आणि गावात एक एकशे तेरा किलो वजनाचं होतं, त्याला मारुती केलं. खपक्याची खपक्या होतं, खळ दाबायच्या कामी, त्याला मारुती केलं. मारुती ह्या उघडाना भोप तोंडाला शेंदूर लावला, बायकोची लाल साडी तिला असा पिळा घातला, शेपटी अर्ध्या साडीची लंगोटी केली, लाकडाची गदा, सगळ्या नाटकात मारुतीच ओपू लागला. नाटक रंगात आलं, इतकं रंगात आलं नाटक, सगळे लोक मारुतीकडे बघू लागले, काय मारुती काय मारुती. आणि तितक्यात पोरग स्टेजवर पळत गेलं आणि बापाच्या कानात सांगितलं, मला दुसरा भाऊ झाला. आणि आईचं शिजर झालंय, डॉक्टरनं पस्तीस हजार सांगितल्याशिवाय सुट्टीत नाही. उपशिली मारुतीची शेपूट. त्याच्याही लक्षात होता आपण इथं नाटकात मारुती होत, दवाखान्यातून बायको कोण आणेल. सापडलं का नाटकात नाटक? दृष्टांत संपला. नाटकात नाटक सापडत नाही तर परमार्थात काही पानछट नाटक करते, त्याचं कसं खपून घेईन विटेवरचा मालक. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला.
तो तुकोबारायांनी विचार केला, हे नाटक होईल आपल्या जीवनातलं. बाई जरी सामान्य गरीबाची स्त्री असेल पण दुसरीकडे सांगू शकती, त्या देहूमध्ये भजन करणारा व्यक्ती बायकोचं लुगडं दारात वाळत होतं, मी उघडी असून मला दिलं नाही, अशी ती गावात चर्चा करील. आणि काही गोष्टी चर्चेला भ्यावं लागतात बरं का, काही गोष्टी चर्चेसाठी भ्यावा लागतात. प्रत्येका येती सव्यांकाया छिद्रेषु, छिद्र हा शब्द नाही पण तुम्हाला कळण्यासाठी सांगतोय, प्रत्येकाच्या अंगावर कुठे कुठे वर्ण आहेत हे सर्वांना माहित आहे, पण कपडे घालावा लागतात. कशा करता? जगानं चांगलं म्हणावा याच्याकरता घालावं लागत असतात. जगाकरताच वागायचं असते. तुकोबारायांनी विचार केला काय करावा, हिला नाही द्यावा तर बाई गरीब आहे, हिला नाही द्यावं तर बाई गरीब आहे, आणि द्यावं तर जिच्याशी मी लग्न केलंय ती उघडी राहील, आणि जिच्याशी मी लग्न केलंय ती जर उघडी बी ठेवीत असेल तर मला संसारातला पुरुषार्थी कोण म्हणेल? कोण म्हणेल मला पुरुषार्थी? धर्म संकट आहे. नाही द्यावं तर मी वारकरी कसला, द्यावं तर जिच्याशी लग्न केलंय तिचा मी पती कसला. नाईलाज होता. तुकोबारायाने सांगितलं, माय थांब, माय थांब, थांबायला लावलं. वापस चार पावलं आले आणि त्या नहानी शब्द वापरतो, बाथरूम कणिक कळायची नाही. त्या बाथरूमवर वाळत घातलेल्या लुगड्याला तुकोबारायचा हात असा जवळ जात होता आणि जवळ गेलेला हात, शॉक लागलेल्या माणसाचा हात जसा झटका लागून वापस येतोय तसा अचानक तुकोबारायचा हात खाली सरकत होता. कारण सांगू, जवळ हात याच्याकरता जात होता, बाईला लुगडं द्यायचे, आणि लुगड्याच्या जवळ गेलेला हात वापस येत होता. पत्नी उघडी राहीन, ती काय नेसेल हे धर्मसंकट तुकोबारायच्या अंतःकरणात होतं. दोन तीन वेळेस हात वरी गेला, पुन्हा खाली आला. चौथ्यांदा तुकोबारायाने निर्णय केला, अंतःकरणावर पाषाण ठेवला, डोळे घट्ट मिटले आणि त्या लुगड्याचा कोपरा हातात धरला. हे जगन निवासा, हे जगदानंद कंद जगतपते पांडुरंग परेशा, जीवनभर तुझं भजन करतोय रे, आणि तुझं भजन करून स्वतःची पत्नी उघडं व्हायची वेळ येत असेल तर देवा याची लाज तुला. घट्ट डोळे बंद केले आणि त्या लुगड्याचा पातळाचा कोपरा धरला आणि त्या बाईला सांगितलं, माय धर लुगडं. त्या बाईनं लुगड्याला स्पर्श केल्याबरोबर स्वतःचं रूप प्रगट केलं आणि बाई खाली बसली. खाली विटेवरची मालकीन खाली बसली. लख प्रकाश त्या तितक्या परिसरामध्ये हजारो सूर्याचा प्रकाश, चंद्राचा शीतल प्रकाश पडावा असा प्रकाश भोवताल फिरत होता. विटेवरच्या मालकिनीनं आपलं रूप प्रगट केलं आणि डोळे भरून आले. तुकोबारायाने विचारलं, आईसाहेब का रडतात? तुकोबाराय, मला आज कळालं, आज कळालं माझे मालक तुमचं नाव ऐकल्याच्या नंतर इतके दंग का होतात. लक्षात आलं महाराज, स्वतःच्या प्रपंचाची काय अवस्था असेल ही बाजूला लोटली, पण दारातली गरीब बाई बिना कपड्याची जाऊ नये याच्याकरता स्वतःचा संसार मातीत गेला तरी हरकत नाही, पण तिच्या अब्रूचं संरक्षण व्हावा ही दया ज्याच्या अंतःकरणात आहे. सर्वाभूती दया,
सर्वाभूती दया,
आ सर्वाभूती दया,
सर्वाभूती दया.
साधू म्हणावे ऐसिया.
साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया.